शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक आकाश मढवी व समाजसेविका चेतना मढवी यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याच्या हेतूने तसेच प्रभागातील नागरिक कामाचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या शुभ हस्ते तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून संपन्न झाला. या नागरी कामामध्ये ऐरोली विभागातील मेहता कॉलेज ते स्मशानभूमीपर्यंतच्या रस्त्याच्या साईड शोल्डरचे डांबरीकरण तसेच गटार व पडपथ दुरुस्ती, सेक्टर वीस मधील उद्यानात नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक व ज्येष्ठ नागरिकांसाठी निवारा शेड बांधून देण्याच्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला. त्याचप्रमाणे आकाश मढवी यांच्या अथक प्रयत्नातून साकारलेल्या तसेच नव्याने तयार झालेल्या स्मशानभूमीतील अद्ययावत व अत्याधुनिक अशा इलेक्ट्रिक आधुनिक गॅस शववाहिनीचे लोकार्पण अशा विविध नागरी कामाचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा संपन्न झाले. त्यांच्या या कार्याचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी कौतुक करत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
असतात ती कधीच अपेक्षेनं काम करत नाहीत. जे बाळासाहेबांना अभिप्रेत आहे ते समाजकारण निश्चित स्वरूपात या ठिकाणी करण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपात करतात. म्हणजे हाताची बोटं सारखी नसतात तशी सगळ्यांची मनं ही सारखी नसतात आणि सगळ्यांचीच पूर्तता ही होत नसते. किंबहुना ती करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपल्या मनामध्ये असला पाहिजे आणि तो आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे एकत्र आलेलो आहात.
शुभारंभ होतो जेव्हा आपली सोय म्हणून या माणसाची गरज काय हा आवाज त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जेव्हा उठवला जातो तेव्हा त्या कार्यकर्त्याची आपल्याकडून अपेक्षा एवढीच असते की आपला प्रेम, आपला आशीर्वाद सातत्याने त्यांच्या पाठीमागे राहावा. त्यातूनच त्यांना एक कामाची उर्मी मनामध्ये भरून येते आणि मग त्यातून जनसामान्यांच्या कामाकरता महानगरपालिकेमध्ये जे करावं लागेल ते करायची त्यांची तयारी असते आणि या सर्वांनी त्यांनी त्या ठिकाणी ते केलेलं आहे, वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि भविष्यात आपला सर्वांचा आशीर्वाद पुनश्च त्यांना मिळेल आणि या विभागातून एक संभाव्य त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून पुन्हा जाण्याचा योग, त्यांचा आशीर्वाद त्यांना मिळेल ही सदिच्छा प्रार्थना करतो.
याविषयी नगरसेवक आकाश मढवी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज या ठिकाणी नागरी कामाचा शुभारंभच फक्त झालेला नाहीये, त्याचप्रमाणे लोकार्पण सुद्धा झालेलं आहे. आज या ठिकाणी दहा वर्षापासून मी काम करत असताना बऱ्याचशा अडचणी या ठिकाणी होत्या. ज्यावेळेला मी नगरसेवक झालो त्यावेळेला या ठिकाणी सेवरेजच्या लाईन होत्या त्या जुन्या होत्या, रस्ते या ठिकाणी खराब होते, पथपथ खराब होते, स्ट्रीट लाईटचा इश्यू होता, गार्डनचा इश्यू होता. असे म्हणजे ज्या वेळेला मी नगरसेवक झालो त्यावेळेला या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी होत्या. त्या प्रामुख्याने माझ्या नजरेत निवडणुकीला उभं राहताना, सामोरे जाताना माझ्यासमोर आल्या होत्या. ज्यावेळेला मी निवडणुकीला उभा होतो तेव्हा मी माझ्या मॅनिफेस्टोमध्ये आश्वासन सुद्धा दिलं होतं की मी या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणार, पाठपुरावा करून मी नक्कीच पूर्ण करणार आहे. आज या ठिकाणी आपण पाहिले तर रस्ते असतील, सिवरेज लाईन असतील, गार्डन असतील, स्ट्रीट लाईट असतील किंवा महानगरपालिकेच्या अंतर्गत लावण्यात आलेले एल ई डी कॅमेरे वगैरे असतील. त्याचप्रमाणे आज त्या ठिकाणी आपली सेक्टर एक वीसची जी स्मशानभूमी आहे ती ऐरोलीची मुख्य स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीवर खूप लोड आहे, कारण की पूर्ण ऐरोलीचा लोड या स्मशानभूमीवर असतो. या ठिकाणी आम्ही त्या स्मशानभूमीचं नूतनीकरण करून लोकार्पण सुद्धा केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक विशेष बाब म्हणजे या ठिकाणी आपण इलेक्ट्रिक शेगडी म्हणतो, ज्या पद्धतीमध्ये की त्या मशीनमध्ये बॉडी टाकल्यानंतर अर्ध्या तासामध्ये ती बॉडीची विल्हेवाट लागते व त्या ठिकाणी तो जो आहे ते सगळं होऊन जातं. हा सुद्धा आज आम्ही लोकार्पण या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय मार्गदर्शक आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कामे करत असतो व यापुढे सुद्धा स्थानिक लोकांच्या ज्या तक्रारी असतील त्याच्यावर लवकरात लवकर कुठल्याही समस्येचं निवारण करण्याची जबाबदारी आमच्यावर असेल व ती सुद्धा यापुढे आम्ही निभावू, एवढं मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.